नमस्कार, स्वागत आहे तुमचं सीमा अँड कोमल रेसिपी चॅनल मध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत श्रावण स्पेशल चुरम्याचे लड्डू. जसे गणपतीला मोदकचा प्रसाद अर्पण केला जातो, त्याच प्रकारे महादेवाला चुरम्याच्या लड्डूचा प्रसाद श्रावण महिन्यात अर्पण केला जातो. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. चुरम्याचे लड्डू बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. मेजरमेंटसाठी तुम्ही कुठलीही वाटी किंवा कप सेट करू शकता. त्यानंतर 1.5 कप बारीक किसलेला गूळ, 3/4 कप बारीक रवा, अर्धा कप साजूक तूप, अर्धी वाटी बदामाचे स्लाइस करून घेतलेले आहे, 1 वाटी चॉप केलेले काजू, 1 चम्मच इलायची पावडर, 2 चम्मच खसखस. इथे काजूचे 2-2 तुकडे करून घेतलेले आहे मी अशा प्रकारे 1 वाटी. चुरमा लड्डू बनवण्यासाठी प्रथम आपल्याला त्यासाठी लागणारा डो रेडी करून घ्यायचा आहे. त्यासाठी एक बाउल घेतला. आता यामध्ये गव्हाचं पीठ काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये रवा ॲड करायचा. इथे रवा ॲड करण्याचे हेच कारण आहे की आपले लड्डू छान दाणेदार तयार होतात. गव्हाचं पीठ बारीक असतं त्यामुळे रवा ॲड करायचा. आता या स्टेजला आपण 4 चम्मच साजूक तूप ॲड करून घेऊया. आता आपल्याला हे तूप गव्हाचं पीठ आणि रव्याला छान चोळून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे रवा आणि गव्हाच्या पिठाला मी हे तूप चोळून घेतलेलं आहे. हे बघा, अशा प्रकारे बाइंडिंग येऊ लागली पिठाला. इथे अशी मूठ तयार झाली की समजून घ्यायचं आपलं मोहन परफेक्ट पडलेलं आहे. तूप चोळण्यासाठी मला 5 मिनिटं लागलेली आहे, म्हणजे कणाकणाला छान तूप व्यवस्थित लागले जातं. त्याने आपल्या लड्डूचा फ्लेवर पण वाढतो आणि टेस्ट पण वाढते. आता इथे आपल्याला डो भिजवण्यासाठी कोमट पाण्याचा यूज करायचा आहे. त्यासाठी थोडं थोडं करून कोमट पाणी ॲड करायचं आणि घट्ट डो भिजवून घ्यायचा आहे आपल्याला. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे चुरमा लड्डू बनवण्यासाठी लागणारा डो रेडी झालेला आहे. हे बघा, डो किती घट्ट भिजवून घेतलेला आहे. आता आपल्याला या डोचे छोटे छोटे पोर्शन कट करून त्याच्या मुठी तयार करून घ्यायच्या आहे. हे बघा, अशा प्रकारे मुठी तयार करून घ्यायच्या. अशा मुठी तयार करून घेतले की व्यवस्थित तळल्या जातात आणि बोटाने अशा प्रकारे सेंटरला प्रेस केलं की आतमध्ये पर्यंत व्यवस्थित तळून छान फ्राय होतात. राहिलेले सर्व मुठी याच पद्धतीने तयार करून घेऊया डोच्या. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सर्व डोच्या मुठी तयार करून घेतलेल्या आहे. हे बघा, आता आपल्या मुठी तयार आहे तळण्यासाठी. आता इथे आपण ज्या मुठी तयार करून घेतलेल्या आहे त्या तळून घ्यायच्या आहे. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली. कढईमध्ये मी ऑइल टाकलेला आहे. ऑइल गरम झालेला आहे. इथे मी गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवली. हाय फ्लेमवर अजिबात मुठी तळून घ्यायच्या नाही, तशाने वरचा कलर लवकर चेंज होतो आणि आतला भाग कच्चाच राहतो. तुम्हाला हवं असेल इथे तुम्ही तुपामध्ये पण ह्या मुठी तळून घेतल्या तरी चालेल. इथे आपल्याला आलटून पलटून छान गोल्डन कलर येईपर्यंत या मुठी तळून घ्यायच्या आहे. आता इथे डोच्या मुठी टाकून काही सेकंद झालेले आहे. खालची साईड थोडीशी सेट झाली. आता आपण याला पलटी मारून घेऊया. इथे आपल्याला छान गोल्डन कलर येईपर्यंत या मुठी तळून घ्यायच्या आहे. ही सर्वात महत्त्वाची टिप्स आहे की या मुठी आपल्याला सावकाशपणे तळून घ्यायच्या आहे. या जर कच्च्या राहिल्या तर आपल्या चुरमा लड्डूची टेस्ट चेंज होऊ शकते. आता इथे मी गोल्डन कलर येईपर्यंत आलटून पलटून या मुठी तळून घेतलेल्या आहे. राहिलेले सर्व मुठी याच पद्धतीने तळून घेऊया. आता आपण या मुठी ऑइलमधून बाहेर काढून घेऊया. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सर्व मुठी तळून घेतलेल्या आहे आणि तळल्यानंतर थंड करून घेतल्या. आता आपल्याला याचे छोटे छोटे तुकडे तयार करून घ्यायचे आहे, कारण आपण इथे मिक्सरमध्ये फिरून घेणार आहोत आपण याला. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सर्व मुठीचे तुकडे तयार करून घेतलेले आहे छोटे छोटे. आता इथे अशा प्रकारे मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यानंतर यामध्ये असे तुकडे ऍड करून घेऊया. इथे आपल्याला मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे, त्यासाठी थोडं थोडं करूनच मिक्सरमध्ये फिरवायचं. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व मुठीचे छोटे छोटे तुकडे तयार करून घेतले होते आणि हे आता मिक्सरमध्ये फिरून घेतले. मिक्सरमध्ये फिरवल्याच्या नंतर तुम्ही टेक्स्चर बघू शकता किती छान दाणेदार टेक्स्चर आलेला आहे. इथे आपल्याला हा चुरमा चाळून घ्यायची गरज नाही, कारण की वाटताना व्यवस्थित वाटलं गेलेलं आहे. तुमच्या चुरम्यामध्ये जर जाडसर कण असेल तर तुम्ही ते चाळून घेऊ शकता. इथे आपला चुरमा रेडी आहे आता चुरमा लड्डू बनवण्यासाठी. आता आपण चुरमा लड्डू बनवण्यासाठी लागणारा पाक रेडी करून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर कढाई ठेवली. आता यामध्ये राहिलेलं सर्व साजूक तूप ऍड करून घेऊया. इथे आपल्याला 1 तारीख किंवा 2 तारीख पाक बनवायची गरज नाही, नॉर्मल गूळ मेल्ट करून घेणार आहोत आपण. हे बघा, तूप मेल्ट झाले की यामध्ये किसून घेतलेला गूळ ऍड करून घेऊया. तुम्ही बघू शकता लगेच गूळ मेल्ट व्हायला सुरुवात झाली. आता तुम्ही बघू शकता तिथे गूळ पूर्णपणे मेल्ट झालेला आहे. आता हा मेल्ट केलेला गूळ आपण चुरम्यामध्ये ऍड करून घेऊया.
आता इथे गुळाचा पाक ॲड करून झालेला आहे चुरम्यावर. आता या स्टेजला इलायची पावडर ॲड करून घेऊया. त्यासोबतच चॉप केलेले काजू ॲड करायचे, त्यानंतर बदाम. आता हे सर्व साहित्य चम्मचच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं अशा प्रकारे. सुरुवातीला आपला गुळाचा पाक थोडासा गरम आहे, त्यामुळं चम्मचच्या साहाय्याने मिक्स करायचं. नंतर त्याला थोडंसं कोमटपणा आला की हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता तुम्ही बघू शकता चम्मचच्या साहाय्याने मी गुळाचा पाक मिक्स करून घेतलेला आहे चुरम्यामध्ये. आता आपण हाताच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया, म्हणजे आपल्या मिश्रणाला बाइंडिंग येईल. हे बघा, हाताने चोळायला लागलं की लगेच त्याला चिकटपणा यायला सुरुवात झालेली आहे. आता तुम्ही बघू शकता हाताच्या साहाय्याने चोळून घेतल्याच्या नंतर आपल्या मिश्रणाला कशी बाइंडिंग आली आणि आपलं मिश्रण पण छान एकजीव झालेलं आहे. इथे आपलं परफेक्ट मिश्रण तयार झालेलं आहे चुरमा लड्डू बनवण्यासाठी. आता आपण लड्डू बनवायला सुरुवात करूया. आता लड्डूची साईज तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटी किंवा मोठी करू शकता. आता यावर काजूचा एक तुकडा लावून घ्यायचा अशा प्रकारे. हे बघा, अशा प्रकारे आपला एक चुरमा लड्डू तयार झालेला आहे. हे लड्डू खायला खूप टेस्टी लागतात आणि सहज एक महिना टिकू शकतात. हे बघा, अशा प्रकारे आपला एक लड्डू तयार झालेला आहे. राहिलेले सर्व लड्डू याच पद्धतीने तयार करून घ्यायचे. आता आपण हा लड्डू खसखशीमध्ये अशा प्रकारे कोट करून घेऊया. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपला एक चुरमा लड्डू तयार झालेला आहे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपले चुरमा लड्डू तयार झालेले आहे. लड्डूचं फायनल टेक्स्चर बघू शकतात. हे बघा, किती छान गोलमटोल लड्डू तयार झाले. खसखशीमुळे आपले लड्डू किती छान अट्रॅक्टिव्ह दिसत आहे. आता मी तुम्हाला एक लड्डू तोडून दाखवते, तुम्हाला त्याहून कळेल आपले लड्डू किती छान सॉफ्ट तयार झालेले आहे. हे बघा, किती छान सॉफ्ट लड्डू तयार झालेले आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशी सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी श्रावण स्पेशल चुरमा लड्डू तयार झालेले आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.